किती धोकादायक आहे, मग तो प्राणी असू दे, पक्षी असू दे किंवा तुम्ही आम्ही मानव असू दे. आणि ही जी सजीव सृष्टी आपल्याला दिसते, हिरवंगार असं जे काही आपल्या प्रशालेमध्ये असणारं हे सुंदर असं निसर्ग सौंदर्यानं नटलेलं हे जे काही सुंदर असं चित्र आहे, हे चित्र खराब करायचं काम प्लास्टिक करतं, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, बरोबर का? म्हणून प्लास्टिक पिशवी आपण टाळूया, त्याच्याऐवजी आपण कापडी पिशवी किंवा कागदाची पिशवी, पर्यावरण जपूया, आपला निसर्ग जपूया, आपलं आरोग्य जपूया. हा आजचा अतिशय महत्त्वाचा संदेश तुमच्या वतीनं, तुम्ही म्हणजे आपल्या देशाचे भविष्यातले खरेखुरे सुजाण असे नागरिक आहात आणि तुम्ही आम्ही जेवढं मनापासून एखादी कृती करू तेवढं आपल्या देशाचं, आपल्या जगाचं भविष्य उज्ज्वल असणार आहे. म्हणून प्रत्येक करणारी आपली कृती ही आदर्शवत असली पाहिजे, सगळ्यांच्या समोर आपला चांगला संदेश गेला पाहिजे आणि प्रत्यक्ष आपण पहिल्यांदा कृती करायची आहे आणि मग दुसऱ्यांना सांगायचं आहे, अशा प्रकारची आजची कृती आहे. आणि आपल्याला माहिती आहे प्लास्टिकमुळं किती मोठी संकटं आपल्याला झेलावी लागतात. तेव्हा हे प्लास्टिक हटाव, पर्यावरण आणि जपूया, प्लास्टिक हटवूया आणि आपलं जे काही पर्यावरण आहे ते आपण पर्यावरण जपूया, अशा प्रकारचा संदेश आज आपण या आपल्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिराच्या वतीनं आपण देणार आहे, आपण द्यायचं आहे.
फोटो काढायचा
पण बाळांनो, हे करत असताना आपल्याला माहिती आहे एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे की केवळ आपल्याला हे दाखवून उपयोगाचं नाही, तर प्रत्यक्ष ते आपल्या जीवनामध्ये आपण अंगीकारायचं आहे.
म्हणजे आधी हां.
मग याच्यासाठी म्हणून आपण प्लास्टिकची पिशवी वापरायचं पहिल्यांदा आपण स्वतः आपण काय केलं पाहिजे, टाळलं पाहिजे, कमी केलं पाहिजे आणि मग आपल्या संपर्कात असणारे जेवढे जे कोणी असतील ते त्यांना आपण त्या पद्धतीनं सांगायचं आहे. मग आता सुरुवातीला आपण काय करणार, आपल्या परिसरामध्ये असलेलं जे प्लास्टिकचं जे जे असेल, प्लास्टिक बॉटल असतील, प्लास्टिक पिशव्या असतील, प्लास्टिकचं आणि जे काही मटेरियल असेल ते सगळं आपण पहिल्यांदा गोळा करायचं आहे आणि त्याचं व्यवस्थित विघटन किंवा त्याचं काय म्हणतो आपण विल्हेवाट आपण व्यवस्थित लावायची आहे.
विघटन होतच नाही.
म्हणून प्रत्येकानं आपल्या परिसरामध्ये आता प्रामाणिकपणे आपल्या परिसरामध्ये जेवढं काही प्लास्टिक दिसतंय प्रत्येकानं आपल्या प्रत्येकाच्या हातात ते गोळा झालेलं प्लास्टिक आपण आपला जो निर्मूलन खड्डा आहे त्या ठिकाणी जायचं आणि परत तिथं छान व्यवस्थित ओळीनं त्या ठिकाणी सगळ्यांनी उभं राहायचं आहे. ते प्लास्टिक सगळं आपण त्या ठिकाणी त्याची होळी जणू केल्याप्रमाणे, म्हणजे जसं राक्षसाची आपण किंवा वाईट कृत्याची आपण जशी होळी करतो, वाईट गोष्टी आपण जशा टाळतो, ज्या आपण सोडून देतो, त्याप्रमाणे आजपासून आपण संकल्प करायचा आहे पहिला मी प्लास्टिकचं काही कुठल्या गोष्टीचा जास्तीत जास्त वापर करण्याचं टाळेन आणि इतरांना त्यानंतर सगळ्यांना सांगेन, बरोबर. आणि त्यातून आपण एक आज शपथच त्या पद्धतीची घेऊया आणि एक दोन घोषणा आहेत मी तुम्हाला सांगतो. प्लास्टिक हटाव पर्यावरण वाचवा, प्लास्टिक हटवा आणि पर्यावरण वाचवा असं मी त्यावेळेस सांगेन, त्यावेळेस तुम्ही मोठ्यानं म्हणायचं आहे. मी म्हणेन प्लास्टिक हटवा, तुम्ही म्हणायचं आहे पर्यावरण वाचवा. ओके, प्लास्टिक हटवा,
पर्यावरण वाचवा.
त्यानंतर कापडी पिशवीचा वापर करूया, निसर्गाशी नातं ठेवूया. प्लास्टिक पिशवीचा वापर टाळूया,
निसर्गाचा.
नातं आपण जपूया.
निसर्गाशी नातं जपूया.
कापडी पिशवीचा वापर करूया,
निसर्गाशी नातं जपूया.
निसर्गाशी नातं जपूया. अशा प्रकारचा आजचा आपला हा संदेश असणार आहे. त्यासाठी म्हणून प्रामाणिकपणे आपण या आपल्या परिसरामध्ये असलेलं प्लास्टिक आपण गोळा करूया आणि त्याचं योग्य जे जे प्लास्टिकचं जे काही दिसेल ते सगळ्यांनी प्रामाणिकपणे प्रत्येकाकडं ते गोळा झालेलं जे आहे ते आपण तिथं एखाद्या खड्ड्या आपल्या नेहमीच्या खड्ड्यामध्ये त्याचं निर्मूलन करूया आणि तिथं सगळ्यांचा एक फोटो छानसा आपण घेऊया.
प्लास्टिक पिशवी असू दे, बॉटल असू दे,
ओके, तर आपल्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या आणि लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिराच्या वतीने नेहमीच आपण चांगले समाज उपयोगी असे आपण उपक्रम राबवत असतो. तुमचा त्याच्यामध्ये वाटा खूप मोलाचा असतो, खूप चांगलं तुमचं सहकार्य असतं आणि तुमच्या माध्यमातून आणि संस्था प्रशालेच्या माध्यमातून हा आपण राष्ट्रीय हरित सेनेच्या माध्यमातून आजचा आपण उपक्रम या ठिकाणी राबवतो आहे. ओके, आता सूचना समजली. मुली निम्म्या इकडे जातील, मुलं या बाजूनं, जे गोळा होईल प्लास्टिक ते घेऊन त्या खड्ड्याच्या तिथे यायचा आणि आवाज अजिबात नाही, सगळं आता हे सगळं हे शूटिंग चालू राहणार आहे.
आणि विनाकारण दंगाना सगळं शूटिंग मध्ये कार्यक्रम सगळा वर जाणार आहे.
चला
तू शूटिंग कर.
चला, या बाजूने जेवढं दिसेल इथल्या या भागात, चला इथलं सगळं गोळा चालू करा.
त्या ह्याच्यातलं सुद्धा घ्यायचं, त्या इमारतीपासून सगळं घ्या. दंगा अजिबात नको आहे.
तुम्ही तिथं घेऊन या.
काम करायचं नसेल तर वर वर्गात जावा.
थोडं थोडं थांब, मध्ये मध्ये.
पॉज कर, पॉज करायला.
सर मी मागच आहे.
ए.
ए, इकडे ठेवा रे, ए बाळांनो, इकडे या, इकडे. इथं खड्डे टाकाय. थांबायचं नाही आपण, काय प्लॅस्टिक नाही आहे. अजून बरंच प्लॅस्टिक दिसतंय बाळा, इकडे या.